नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला, आज सई शाळेत गेली आणि आज पाऊस पण नाही, काल पूर्ण दिवसभर पाऊस होता, त्यामुळे शेवयांची ऑर्डर पण मला काल देता नाही आली. आणि आज आता ऊन पडलेलं आहे, आता बघू, आता सकाळी तर पडलेलं आहे थोडंसं, जसं कडक पण नाही आहे. आणि आता घरातलं सगळं आवरलं, सईला शाळेत सोडलं, सईला आज मस्त फिंगर चिप्स दिले डब्यासाठी. आणि आज आम्हाला आहे ना रस आंबा आहे माझ्या ननंदबाईंच्या घरी, तर चला तुम्ही पण या माझ्यासोबत. आणि हे बघा, घरातलं तर सगळं आवरून झालंय माझं. मस्त असे देवाचे गाणे चालू आहे, गाणे ऐकता ऐकता घर आवरून घेतलं. सईला शाळेत सोडवायला जायलाच लागतं. ती म्हणती मम्मी पप्पा दोघेही या. आणि मग तिला सोडवलं, घरातलं कामं आवरली आणि त्यानंतर मी आता माझ्या ननंदबाईंच्या घरी आली आहे. तर आज आम्हाला सगळ्यांना जेवायला बोलवतं, रसांबा होता ना, तर मग मी त्यांना थोडी मदत म्हणून गेली पहिले आणि त्यानंतर मग आईन ताई ते सगळे काही येणार होते. आणि माझं इथं तो ना म्हणजे काम वगैरे झालं, स्वयंपाक वगैरे म्हणजे पुरणपोळीच बाकी होती. मग आम्ही सईला घ्यायला गेलो स्कूलमध्ये आणि तर त्यानंतर मग आम्ही पुन्हा यांच्या घरी आलो जेवणासाठी. तर हे घर आहे ना आमच्या म्हणजे इथेच आहे एरियामध्ये, एक दोन बिल्डिंग सोडून बिल्डिंग आहे, तिथे ते फ्लॅटमध्येच राहतात. तर तुम्हाला मी जेव्हा घरभरणी होती ना तेव्हा पण दाखवलं होतं. तर आत्याबाईंची मोठी मुलगी, तर मग आत्याबाईं ते आम्ही सगळे काही आलो होतो. आणि आता सईची शाळा सुटली आणि अंशू पण आता ह्या शाळेत आहे ना, तर मग अंशूला पण आहे ना मामा घ्यायला आलेला होता, अंशू आणि शिवला. ही बघा आपली सई पण आली, दिसते ना तुम्हाला, पुढे आल्यानंतर दिसेलच. मस्त आनंदाने येते, शाळेत जाते, अभ्यास करते, खूप छान मस्त. आणि तिच्यासाठी आम्ही खूप वेळ देतो आता, कारण ती आता शाळेत जायला लागली आहे आणि आवडही झाली आहे तिला. तिला आज तिला शिकवलं ना तर काय शिकवलं ते आम्हाला लगेच सांगत असते रस्त्याने जाता जाताच. आणि तुम्हाला पण मी ऐकवलेलं आहे, नक्की तुम्हीही ऐका. हे बघा ना सईचा केस वगैरे कसे झाले, मस्तपैकी आता फ्रेंड पण झालेले आहे तिच्या. चला आता सईला शाळेतून घेऊन आली आहे, थोडा वेळ तिला मदत केली. हे बघा तुमची सई दाखवते, थांब 2 मिनटं मला व्हिडिओमध्ये बोलवते. आणि आई आणि ताई पण गेले तिकडे, आईंना पुरणपोळ्या करायला बोलवलं होतं, तर थोडीशी तिथं मदत केली, आपली शेवई पण करायला टाकली ना. काल पाऊस होता, काल काही केली नाही, आज मस्त.
पाऊस होता, किती जोरात. आपण आणि ती शाळेची आणि आमच्या नाकात पाणी गेलं.
<laughs> चला, आपल्या जायची बडबड चालू राहणार आहे. आणि आता आहे ना पाऊस आज नाही, ऊन पण पडलंय मस्त छान. तर मग आज शेवई करायला जायचं होतं, तर मग बघून आलो तिथून, सईला पण घेऊन आलो. आता सईचं आवरलंय, आता आम्ही चाललोय पुन्हा ननंदबाईंच्या घरी. आई ते सगळे गेलेले आहे आणि आम्ही निघालोय आता. चला.
बाळ बिळ काहीच नाही घ्यायची सांग.
बाळ नाही घ्यायचं बाबड्या, बाळ काय घ्यायचं. तर इथे रस्त्याला जातानाच ही बिल्डिंग लागते एक नंबरची, तर इथेच राहतात ते. तर चला तुम्ही पण बघा व्हिडिओमार्फत घर. आणि सगळेजण आलेले होते. कोण आलं होतं?
शाळेत
सईचा नवीन ड्रेस दाखव ना सगळ्या ताईंना, कसा आहे विचार ना तू. हा.
मछली जलती रानी है, जीवन नुसता पानी है. माझ्या राहतो जाएंगी, पायात राहतो मर जाएंगी.
असं आहे का?
अरे जल्दी ना.
शाळेत उघडले उघडले. टीचरांनी शिकवलं का?
मी झाली तुझी
ये मध्ये.
दरवाजा खुला आहे, दरवाजा बंद करे.
नंबरला राहते. किती नंबरला आहे?
दोन.
दोनला आहे, तीनला आहे?
दोन ला.
मी तर एकदा दोन नंबरला गेलतो प्रियांका.
मछली जलती रानी है, जीवन नुसता पानी है, तो माता.
आज शिकवलं तर पण लगेच पाठ झालं. येऊ राहिलं म्हणून.
हे बटन नाही दाबलं ना.
नाही, फोन द्या, नाही तर आतूच घ्या, आतूच्या याच्यात नीट असेल पण. आई इकडे पोळ्या करते आहे. आईंचं काम पोळ्या करण्याचं.
माझ्याकडे पोळ्या जरा कुठे गेली तर मला पोळ्या करायला आवडत.
छान करते ना तुम्ही.
हा, इकडून बसा, इकडून बसा.
सई आई बस सई.
इकडून बसा, इथे बस, इथे बस माझ्याकडे ये.
या इथं बस राहते.
ये इकडून रोज ये. बस.
वैष्णवीकडे पोळ्या भाजते. आणि सई पुरण खाते का बसल्या बसल्या?
आमच्या सईला पुरण लय आवडत.
सई, पुरण आवडतं का तुला?
मग.
या ताईंच्या घरी आलोय मी, आत्यांच्या मोठ्या मुलगी.
आवडतं का पुरण?
पुरणपोळी आवडते ना? पुरणपोळी आवड.
जीव लावायचा वगैरे, पण मग असं.
म्हणजे किती रडल्या गागल्या, आता काम करते बरं का म्हणा.
तर इकडे ना पुढे आई ताईं त्या बसलेले होते, त्यांच्या गप्पा चालू होत्या. आणि त्यांचं देवघर, गणपती बाप्पा ही ते ठेवतात वर्षभर. खूप छान मस्त असं आहे ना देवघरामध्ये दिवा वगैरे, किती प्रसन्न वाटतंय ना. तर त्यांची देवपूजा झालेली होती. तर म्हणजे घरामध्ये काही कार्यक्रम म्हटलं की घरातली कामे थोडे लेट होताच. आणि मोरपीस पण मागे होते. खूप छान आहे ना गणपती बाप्पा.
ये बाय.
चालू द्या.
आम्ही आता ना आमच्या ताईच्या घरी आलो, आंबारस आहे, तर आम्ही सर्व पाहुणे इथं बोलावले आम्हाला प्रेमानं आणि आम्ही आता आंबारसासाठी जेवायला आलो. तर ही माझी विणबाई, ती माझी विणबाई, जावा पण विणबाई पण, ही माझी भाची, ही माझी भाची सून. तिचं चॅनल आहे, जास्त जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्त जास्त भरभरावून तिला प्रेम द्या आणि तुमचं
सपोर्ट असू द्या.
हो, तुमचा सपोर्ट असू द्या. बाकी मला दुसरं काही नाही लागत. नमस्ते.
इकडे जेवण करायला बसलो. बघू सईची पोळी बघू. सईने पण पुरणाची पोळी केली.
भाजू का माझं सई?
भाजायची ना पुरणाची, आता काहीच नाही. तर आता इकडे ना सगळे जेवण करायला बसले आणि म्हणजे जेवढी जागा होती ती सगळ्यांना बसून दिलं आणि आम्ही नंतर जेवण केलं. आपली सई तिकडे विंडोमध्ये खेळते आणि म्हणजे असं काही पडणं वगैरे सारखं असं काही नव्हतं, म्हणून तिचं म्हणजे तिच्या आत्यांचं लक्ष पण होतं, ते तिथेच बसलेले होत्या ना. आणि त्यानंतर मग आम्ही पण जेवायला बसलो. मग सईला पण जेवू घातलं आणि सईचा हा पण ड्रेस मी मिशो ॲपवरनंच घेतलेला आहे. तर खूप छान मस्त कापड पण आहे आणि म्हणजे डेली घरामध्ये वापरण्यासाठी. आणि शेवई केल्यानंतर इथे वाळवण्यासाठी टाकली आणि त्यानंतर पुन्हा आम्ही आता आहे ना मार्केटमध्ये आलो आहे. सईला ना रेनकोट घ्यायचा होता. काय होतं, सईला शाळेत सोडवायला गेलो किंवा आणायच्या वेळेसच पाऊस लागतो. मग शाळा ही कधी ती सई पण ओली होती आणि ओली झाली आणि सर्दी वगैरे होते. म्हटलं चला आता पावसाळा सुरूच झाला आहे तर रेनकोट घेऊन टाकू. पण रेनकोट घ्यायला गेलो आणि तिच्या साईजचा रेनकोटच नव्हता, हा खूप मोठा होता. तर मग आणि जास्त नव्हते पण तिथे, तर ते बोलले उद्या येणार आहे. तर मग आता बघू, उद्या जाऊन पण बघू आणि मग तिला घेऊन घ्यायचं आहे रेनकोट. आणि त्यानंतर मग तिला खायचं होता पिझ्झा आणि ताईं त्यांना चायनीज वगैरे आवडतं ना, मग आम्ही पुन्हा इकडे आलो आहे पिझ्झा आणि चायनीज घेण्यासाठी. तर मस्त आलू चिल्ली आणि मंचुरियन चिल्ली घेतली, पिझ्झा घेतला, म्हणजे आम्ही सगळं काही पार्सल घेतलं आणि घरी आल्यानंतरच खाल्लं. पण सई तिथे तयार होईपर्यंत हे घ्यायचं ते घ्यायचं तिचं चालूच होतं आणि तिची बडबड. मग तिला लस्सी घेऊन दिली, मला लस्सीच प्यायची, मला लस्सीच प्यायची. मग तिने इथे लस्सी पण पिली आणि चाललं होतं तिच्या आणि पप्पाची मस्त मस्ती इथे. <laughs> चला तर आता आम्ही ना रस आंब्यावरून घरी आलो. त्यानंतर मी शेवई घ्यायला गेली, शेवई वाळत टाकली. सई सगळ्यांना हाय करते. सई दिसली नाही ना तुम्हाला, हाय करते. आणि आता आम्ही ना दुपारनंतर मग शेवई वाळवणं तर मम्मीच्याच इथे गेलो होतो वाळवण्यासाठी, कारण ऊन पण होतं आणि आभट पण होतं, पाऊस पण यायचा. मग पटपट म्हणजे जेव्हा ऊन होतं तेव्हा वाळवली, त्यावर तोपर्यंत तिथंच बसली आणि नंतर गोळा करून आता आणली, हॉलमध्ये टाकलेली वाळत. आणि आता ऊन पडलं होतं त्यामुळे सुकली गेली आहे, मग थोडी फॅन खाली ठेवली आहे. आणि आता आम्ही काय आणलं आहे,
पिझ्झा.
कोणाला खायचा होता?
मला.
हा, सईला पिझ्झा खायचा, पप्पांना खायचा होता.
पप्पाला खायचा होता.
आणि इकडे आम्ही कोणता पिझ्झा,
पोटभर काय हा
नाही.
नाही.
पप्पा कुठे गेले तुझे?
पप्पा बसलो.
तू इथे ये ना.
पाय घ्या हो तिकडं. सई कसा आहे?
एक नंबर पिझ्झा.
एक नंबर आहे. मग खाय ना तू.
खाते ना.
हा, असे काय बोलते हे?
खाती है.
<laughs>
मैं खाती ना.
कसा आहे आमच्या सिन्नरचा पिझ्झा?
छान आहे.
सईला काय काय खायचं होतं? पिझ्झा, बर्गर, अजून ग फक्त म्हणता येतं. बर्गर म्हणजे माहिती आहे काय? तो बाबांना.
अच्छा.
अच्छा.
बाबा नाही आले.
डिसान डिसान एक. अगं एक डिसान ते डिस आहे पाय ना.
थोडे आले.
चोर आले.
अगं डिसान नाही एक.
ए बाबासाठी काय आणलंय? पिझ्झा.
बाबाला पिझ्झा दे तुझ्या हाताने, तुझ्या हाताने पिझ्झा दे.
नाही नाही, मला तिकडे सांगा बर्गर खा म्हणून.
हुशार आहे ग. घ्या बाबा इथं.
द्या हो ताई.
अरे खोक, मला खोक डायरेक्ट.
अगं डिस मध्ये द्यावा.
मम्मी हात जाऊ दे.
Good girl.
हात बी धुवून आणले मस्त.
आपल्याला स्टडी करायचा आहे आता.
हे आपली मज्जाच आहे.
हा हा हा.
काची मज्जा आहे. तर आमचं खाऊन झाल्यानंतर मी सईचा अभ्यास घेत बसले. रोज आहे ना सई अभ्यास करते मस्त आवडीने आणि शाळेतही <laughs> आवडीने जाते. चला, आवड पाहिजे अभ्यासाची. आणि आता ट्रेंड आहे इन्स्टावरती, तर तुम्ही पण बघितली असेल. तर मी पण सईचे आता ट्रेंड चालू आहे तर केलं. आणि ही सई म्हणते की मम्मी तू लिंबू पाणी केलं आहे का, मला लिंबू पाणी प्यायचं आहे. म्हणले नाही, तुझा व्हिडिओ काढायचा आहे मला. तर छान मस्त झालं आहे, तर नक्की जाऊन बघा इन्स्टावर माझ्या तर आणि चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा छान व्हिडिओसह पुन्हा भेटू. तोपर्यंत सगळ्या ताईंना मावशींना बाय बाय.